वाहतूक कोंडी टाळण्यासाठी महानगरामध्ये एकात्मिक पार्किंग व्यवस्था आणणं महत्त्वाचं आहे. त्या अनुषंगानं मुंबई महानगर क्षेत्र विकास प्राधिकरण प्रदेशात नगरविकास विभागानं आपल्या नियमावलीमध्ये पार्किंग व्यवस्थेवर आधारित आवश्यक ते बदल करणं गरजेचं आहे, अशी सूचना परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केली आहे. सरनाईक म्हणाले की भविष्यात शहराच्या विकास आराखड्यामध्ये पालिकेनं पार्किंगसाठी विशेष जागा उपलब्ध करून देणं बंधनकारक ठरणार आहे. त्या अनुषंगानं नगरविकास विभागानं आपल्या नियमावलीमध्ये बदल करून नवीन चौदा सूचनांचा समावेश असलेला आराखडा मुंबई महानगर क्षेत्र विकास प्राधिकरण प्रदेशातील महापालिकांना पाठवावा. नगरविकास खात्याचे अतिरिक्त सचिव असीम गुप्ता म्हणाले की भविष्यात रस्त्याच्या कडेला असलेल्या अवैध पार्किंगमुळे होणारी वाहतूक कोंडी टाळण्यासाठी पालिकेनं आपल्या मोकळ्या जागेवर पे अँड पार्कवर आधारित पार्किंग व्यवस्था निर्माण करणं गरजेचं आहे. तसंच खासगी सोसायटी आणि जागा मालकांच्या पूर्वपरवानगीनं कार्यालयीन वेळेच्या पश्चात पे अँड पार्कवर आधारित पार्किंग व्यवस्था निर्माण करण्यासाठी देखील पालिकेनं चाचपणी करणं आवश्यक आहे. त्याचबरोबर जे रस्ते रुंद आहेत त्या रस्त्यांवर वाहतूक कोंडी होणार नाही अशा प्रकारे पालिकेनं एक दिवस आड पार्किंग व्यवस्था निर्माण केली पाहिजे. तसंच पे अँड पार्कवर आधारित असलेली पार्किंग व्यवस्था ही मनुष्य हस्तक्षेपाशिवाय होण्यासाठी फास्टॅगवर आधारित असल्यास लोकांना त्याचा सहज वापर करणं शक्य होईल. तसंच पार्किंगचं शुल्क हे अतिशय कमी ठेवावं, जेणेकरून लोकांना ते परवडेल आणि सहजगत्या उपलब्ध पार्किंग व्यवस्थेचा फायदा घेतील, अशी सूचना सरनाईक यांनी केली.
हेवी व्हेकलमुळे देखील अनेक रस्ते खराब.
देखा बघा, दे- पूर्ण जगामध्ये जी अ, ब- झपाट्यानं वाढलेली लोकसंख्या ज्या ज्या शहरांमध्ये आहे त्या शहरांमध्ये वाहतूक कोंडीचा प्रचंड मोठ्या प्रमाणात सामना करावा लागतो. फक्त भारत त्याला अपवाद नाही, तर जगामध्ये कुठल्याही अ, शहरी भागामध्ये तुम्ही जा, ठाणे असू द्या, पुणे असू द्या, नागपूर असू द्या, नाशिक असू द्या, जी शहरी भाग आहे ती जास्तीत जास्त लोकसंख्या त्या भागामध्ये वाढते. तशी अ, लोकांना four wheeler, two wheeler, three wheeler घेण्याची प्रेरणा त्यांना मिळते आणि त्या माध्यमातून ते गाड्या घेतात. परंतु पार्किंगची व्यवस्था कुठेही योग्य प्रकारे नसल्याकारणानं हा वाहतूक कोंडीचा सामना सर्वसामान्य प्रवाशांबरोबर अ, इतर लोकांना सुद्धा करावा लागतो. ही वस्तुस्थिती नाकारता येणार नाही की ठाण्यामध्ये वाहतूक कोंडी फार मोठ्या प्रमाणात होते आणि तीही घोडबंदर रोडला जास्त होते. पण घोडबंदर रोडचं रुंदीकरण ज्या पद्धतीनं शिंदे साहेबांचे मुख्यमंत्री असताना आम्ही सर्व्हिस रोड मर्ज केला, तर सहा महिन्यामध्ये ते काम पूर्ण झाल्यानंतर ती वाहतूक कोंडी टळेल असं आमचं शंभर टक्के आम्हाला खात्री आहे. आणि त्याचबरोबर गायमुख ते फाउंटनपर्यंत आम्ही तीस मीटर असलेला रस्ता साठ मीटर पुढे करतोय, त्यामुळे तीही वाहतूक कोंडी जे सातत्याने होत राहते तीही कमी होईल. परंतु शेवटी वाहनां येणाऱ्या अ, वाहनांची संख्या आणि पार्किंगची संख्या याचा समतोल नसल्याकारणानं हे प्रश्न उद्भवतात. त्यामुळे लवकरच राज्य शासनाच्या माध्यमातून परिवहन खात्याचा मंत्री म्हणून मी पार्किंग धोरण आणणार आहे. अ, नुकतीच, अ, आमच्या नगरविकास खात्याचे प्रधान सचिव असीम गुप्ता आणि त्याचबरोबर संजय सेठी जे आमच्या खात्याचे प्रधान सचिव आणि इतर महापालिकेच्या सगळ्या आयुक्तांची संयुक्त बैठक झाली. सहा महिन्यामध्ये ह्या संदर्भातला अहवाल आम्हाला प्राप्त होईल आणि पुढील वर्षापासून ह्या महाराष्ट्रामध्ये पार्किंग धोरणाची आम्ही अंमलबजावणी करणार आहे. आणि महापालिकेचं कर्तव्य असणार आहे की ज्यांनी गाड्या घेतल्या त्यांचं जर स्वतःची पार्किंगची व्यवस्था नसेल तर महापालिकेनं त्यांना पार्किंग उपलब्ध करून द्यावं, अशा प्रकारचं ते धोरण असेल आणि त्यामुळे वाहतूक कोंडीची जी समस्या ती फार मोठ्या प्रमाणात कमी होणार.